आणि ब्रेकनंतरची बातमी ती म्हणजे मुंबईत कावळे आणि कबूतर मृतावस्थेत आढळलेले आहेत. महापालिकेने याची गंभीर दखल घेतली आहे. पीपी किटमध्ये मनपा कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेत आणि दोनही पक्षांना पिशवीत भरून लॅबमध्ये पाठवलं गेलेलं आहे. गिरीश गायकवाड आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, काय हा सगळा प्रकार आणि कुठे हे पक्षी मृतावस्थेत आढळलेले आहेत?
नक्कीच वृषाली, अवघ्या काही वेळापूर्वीची ही घटना आहे, त्यामुळे यंत्रणा आणि स्थानिक नागरिक सुद्धा सतर्क झाले आहेत. घटना कांजूरमार्गच्या कोल्ड वॅक्सिन स्टोरेज सेंटरच्या अगदी समोर घडलेली आहे. समोर एक पटांगण आहे आणि या पटांगणामध्ये एक कावळा आणि एक कबूतर दोघेही मृतावस्थेत सापडले आहेत. मनपाला याबाबतची सूचना करण्यात आली आणि त्यानंतर पीपीई किट घालून हे सर्व मनपा आरोग्य कर्मचारी दाखल झाले, त्यांनी फवारणी केली.
नक्कीच
यानंतर दोन्ही सॅम्पल्सना पिशवीमध्ये भरून लॅबसाठी आता रवाना करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात बर्ड फ्लू दाखल झाल्यानं मुंबईत ठिकठिकाणी मनपाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अलर्टवर राहण्याचे आदेश महानगरपालिकेकडून जारी करण्यात आलेले आहेत. आणि आजची ही कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे. 6 तारखेला म्हणा, 10 तारखेला म्हणा, या दिवशी सुद्धा मुंबईच्या चेंबूर इथल्या टाटा कॉलनीमध्ये कावळे मृतावस्थेत सापडले होते. त्याचा रिपोर्ट आज येणं अपेक्षित आहे आणि आज जी घटना घडली त्याचे रिपोर्ट सुद्धा कधीपर्यंत येतील हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.